महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते लंबोदर फुटवेअरचं उद्घाटन संपन्न झालं. लंबोदर फुटवेअरमध्ये आता सर्व प्रकारचे शूज, चप्पल योग्य दरामध्ये मिळतील. उद्घाटन करतेवेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सभापती तानाजी बेंडे, उपसभापती सचिनभाऊ भोसले, सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष लालूमामा ढोरे कट सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालूमामा ढोरे, वाखारीचे सरपंच गजानन ढोरे, युवासेना जिल्हाप्रमुख कन्हैया बाहेती, सरपंच शंभू डाखोरे, सरपंच विजय जगताप, माणिक वारे पाटील, मुंजाजी जोगदंड, सुनील मनोहरे सर, मारुती कोरडे यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे स्वागतोत्सव शंकरराव कोरडे, माधवराव कोरडे, गंगाधर कोरडे, प्रल्हाद कोरडे, नामदेवराव कोरडे, रामभाऊ कोरडे, बळीराम कोरडे, गजानन कोरडे, नागोराव कोरडे, शिवाजी कोरडे, व्यंकटराव कोरडे, नवनाथ कोरडे. तर कार्यक्रमाचे विणीत ज्ञानेश्वर कोरडे, सुदाम कोरडे, किरण कोरडे, संभाजी कोरडे व समस्त कोरडे परिवार मलकापूर हे होते. सर्वांनी लंबोदर फुटवेअरला एक वेळ अवश्य भेट द्यावे असं देखील आवाहन कोरडे परिवाराच्या वतीने करण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.